सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाची आज केज कोर्टात सुनावणी झाली. सुरक्षेच्या कारणास्तव आरोपींना सुनावणीसाठी हजर करण्यात आलेलं नव्हतं. व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे आरोपींची ओळख परेड झाली. यावेळी आरोपींच्या वकिलांनी आरोपींचे जबाब मिळाले नसल्याचा युक्तिवाद केलाय. विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम हे देखील सुनावणीसाठी हजर नव्हते. सरकारी वकील ॲडव्होकेट कोल्हेंनी यावेळी सरकारी पक्षाची बाजू मांडली. आता या प्रकरणाची पुढील सुनावणी 26 मार्चला होणार आहे.
कराडचे वकील म्हणाले, आरोपपत्रात उल्लेख असलेले पुरावे आम्हाला मिळालेले नाहीत. सरकारी वकील म्हणाले, पुढच्या तारखेला आरोपीच्या वकिलांना पुरावे देणार. कोर्ट म्हणालं, चार्जशीट मिळाली का? वकील दिले आहेत का? आरोपीचं उत्तर होतं होय. कोर्ट म्हणालं, तपासावर आक्षेप आहे का? फिर्यादी शिवराज देशमुखांना विचारणा करण्यात आली. त्यावर देशमुख म्हणाले, तपासावर कोणताही आक्षेप नाही.
कोर्टामध्ये या कामाचं दोषारोपपत्र दाखल झालेलं आहे. त्या दोषारोपपत्रातले बरेचसे कागद आहेत जे आरोपींना मिळणं गरजेचं आहे, ते अजून मिळालेले नाहीत आणि त्याची आम्ही मागणी केलेली आहे, ते पुढच्या तारखेपर्यंत मिळून जातील.
पण ते मागणी केली तुम्ही कोणते कोणते?
तर ते सगळे कागदपत्रांवरती स्पेसिफिक अर्ज दिला आहे, पुढच्या तारखेला आपल्याला समजून जाईल.
आज आरोपींना व्हीसीद्वारे हजर केलं. आरोपीच्या वकिलांनी काही कागदपत्राची मागणी केलेली आहे. त्या अर्जावर माझं म्हणणं देण्यासाठी मी वेळ मागितलेला आहे. पुढील सुनावणी 26/3ला होईल. ते आहेत ना काही कागदपत्र कोर्टामध्ये आहेत, ते बंद पाकिटात आहेत, ते कायद्याने त्यांना मिळणार असतील ते मिळतील. बाकीचे काही कागदपत्र नसतील ते त्या दृष्टीने मी वेळ मागितला आहे. पुढे 26/3ला माझं म्हणणं देईल मी, त्याच्यावर कोर्ट ऑर्डर करेल, त्याप्रमाणे पूर्तता होईल.